अर्थानं मतदानाचा हक्क हा सकाळी सकाळी बजावला पाहिजे आणि त्याच्यानंतरच कामाची सुरुवात झाली पाहिजे. ह्या मताच्या तुम्ही आज तुमचं मत सुद्धा नोंदवलं, किती आनंद होतोय मत नोंदवलं?
नाही, निश्चित आनंद आहे. आपण काहीतरी एक योग्य असं काम केलं असा फील येतोय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सकाळी सकाळी असं केलेलं म्हणजे कधी केलं पण करणं हे जास्ती महत्त्वाचं आहे. त्याला सकाळ दुपार असं काही नाही आहे. काय हाच एक तुम्हाला एक चान्स आहे की त्यावेळेला तुम्हाला पाहिजे ते तुम्ही निवडू शकता. तर तो तुम्ही घालवला तर तुम्हाला नंतर मग 5 वर्ष मग बसावं लागेल नुसतं. त्यामुळे हा आपला हक्क जो आहे तो निश्चित बजावलाच पाहिजे, कारण तो आपल्या जनतेचा, आपल्या भारतीय लोकांचा तो हक्क आहे.
मॅम, तुम्हाला किती आनंद होतोय? कारण तुम्ही आज पहिल्यांदा वोटर्स बघतायत, काही लोकांना कदाचित चालता येत नाही पण ते येत आहेत मतदान, हे किती महत्वाचं आहे?
हो, खूप महत्वाचं आहे, कारण हेच तर लोकशाहीचं सर्वात मोठी ही काय म्हणूया आपण ही स्ट्रेंथ आहे, ही पॉवर आहे. आणि मग ना नुसतं बोलण्यात काही पॉईंट नसतो की माया असं व्हायला पाहिजे, तसं व्हायला पाहिजे, पण तुम्ही स्वतः काय करताय? म्हणजे आपण फक्त बोलतो आपल्याला काय हक्क हवेत आपल्याला, पण त्याच्याबरोबर जबाबदारी आपण ती पार पाडत नाही. तर ते ज्या हक्कांबरोबर जी जबाबदारी येते, तर एक जबाबदारी आहे तुमची वोट करण्याची आणि जबाबदारीनी वोट करण्याची. सो ती प्रत्येकाने पाळलीच पाहिजे.
खूप खूप धन्यवाद. Thank you so much.
अभिनेते ashok saraf यांनी आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे.